स्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, तळपत्या समशेरीतून उधळणाऱ्या तेजप फुलांनी महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून मोटार मालक गणपती ट्रस्ट संचलित मोटार मालक एजंट व कामगार गणेशोत्सव मंडळ सांगली, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, सांगली जिल्हा वाहनधारक पतसंस्था सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळ यंदा सहासष्टाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. नेत्रसुखद रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांच्या उज्ज्वल परंपरेस अनुसरून मंडळाने यावर्षी सादर केलेला भव्य हलता देखावा प्रभू श्री रामचंद्रांचे अयोध्येत आगमन, प्रभू श्री रामचंद्रांचे अयोध्येत आगमन. मंगल. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण होतं. सियावर रामचंद्र की जय हा नारा सर्वत्र उमटत होता.
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
बिभीषण, अयोध्या नगरीचे रहिवासी डोळ्यात प्राण आणून आमची वाट पाहत असतील. त्यामुळे अतिशीघ्र आम्हा सर्वांना अयोध्या नगरीकडे प्रस्थान करणे अनिवार्य आहे.
प्रभू, लंका नगरीत असणाऱ्या या सुवर्ण पुष्पक विमानाद्वारे आपण सुखरूप आणि जलद गतीने प्रस्थान करू शकाल.
अवश्य लंकापती, अवश्य.
अयोध्या नरेश प्रभू श्री राम की जय. अयोध्या नरेश प्रभू श्री राम की जय. अयोध्या नरेश प्रभू श्री राम की जय.
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी छुपाए, राम. इस दिन राघव हुए पराए.
परतीच्या वाटेवर असताना लंका विजयाच्या खुणा मनात साठवत सर्व मंडळी अयोध्या नगरीत प्रविष्ट झाली. अयोध्या
रामचंद्र की जय. अयोध्या नरेश श्री प्रभु रामचंद्र की जय.
जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.